पांडुरंगाची पांडुरंगाची कृपा पांडुरंगाची कृपा पुंडलिकासाठी.
धन्यवाद. जर जमलं तर विचार.
दिवसभर आहे लाईव्ह.
बुक्याचं घेतो.
मावशी लावा. कशा झाड आहे मावशी? वाघे इकडे इकडे सर.
हरी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, हरी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
देवाचे दर्शन घेओ, नामदेवाचे दर्शन घेओ, चला नाचत पंढरीला जाओ, चला नाचत पंढरीला जाओ, चला नाचत पंढरीला जाओ.
पक्षी पुष्परे वल्ली आम्हा वल्ली आम्हा.
देवाचे दर्शन घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ.
नाचत पंढरीला जाऊ चला, नाचत पंढरीला जाऊ चला, नाचत पंढरीला जाऊ.
तुका म्हणे आम्हा तिखटाचा वास, नाही गुण दोष.
नाचत पंढरीला जाऊ चला, नाचत पंढरीला जाऊ चला, नाचत पंढरीला जाऊ.
हरित धाराशिव अभियान, हरित धाराशिव अभियान, हरित उमरेगव्हाण, हरित उमरेगव्हाण, हरित उमरेगव्हाण.
माझे नाव सारिका बाबू बोरगावे, राहणार उमरेगव्हाण येथे वृक्षारोपण कार्यक्रम चालू आहे. वृक्ष म्हणजे झाडापासून आपल्याला ऊन, सावली, फळे, फुले, ऑक्सिजन ह्याची आपल्याला खूप गरज आहे. आणि राहिलं तर त्याच्यामुळे आपला जे इथं पाऊस जे नाही पडत ते पाऊससुद्धा पडू शकते. हवेने इकडून तिकडून ढगाराजवळ येऊन उष्णता वरी शोषून घेऊन पाऊससुद्धा पडू शकतो. बोलून माझे दोन शब्द संपले.
बोरगावकर, राहणार उमरेगव्हाण या ग्रामपंचायतचा मी उपसरपंच आहे. तर ही हरित धाराशिव आपले जिल्हाधिकारी महोदयांनी हरित धाराशिव म्हणून उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमामध्ये आम्ही ग्रामपंचायतनं हरित उमरेगव्हाण म्हणून सहभागी व्हायचं मानस केलेला आहे आणि त्या प्रमाणात आम्ही सगळे ग्रामस्थालाही करून हे वृक्ष लागवड मोहीम चालू केलेली आहे. आज गावात सकाळी गावातून दिंडी काढली. आता 2-3 दिवसापासून ही रान तयारी चालू आहे. हे वृक्ष सगळ्याला पटवून दिलं किंवा वृक्षापासून आपल्याला आपल्याला काय काय होते आणि शासन जर आपल्याला एवढं ही करत असेल तर आपण सहभागातून तर काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणून हे उपक्रम राबवून कोणी इथं पाण्याची व्यवस्था केली, कोणी जेवणाची व्यवस्था केली, कोणी काय केलं, भजनी मंडळाने म्हणलं आम्ही तुम्हाला दिंडी काढून सहकार्य करू, तर सगळ्या गावाने इथं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि ग्रामपंचायतीला सहकार्य केले. त्याबद्दल सरपंच ह्या नात्याने मी गावातल्या ग्रामस्थांचं, भजनी मंडळाचं व सर्वांचा आभार आहे. एवढंच दोन शब्द.
किती झाडाचं वृक्षारोपण केले आपण?
रामकृष्ण. 3000 झाडांचं वृक्षारोपण आहे.
बर.
माझं नाव विजयकुमार संभाजी पाटील, राहणार उमरेगव्हाण. आणि आमचे समस्त भजनी मंडळ पण सगळे वृक्षवेल्लेसाठी पहिल्यापासून आतुरत आहेत. कारण ह्या वृक्षामुळे काय होतं, निसर्गाचं सर्व असणारं जे आहे ते संरक्षण होतं आणि पाऊस पडणं, नद्या नाला मिळणं किंवा सावली मिळणं प्रत्येकाला, हे काय तर वृक्षाचं काम आहे. आणि हे वृक्ष जर आपल्या शेतीत नसतील तर शेतीसुद्धा नापीक होऊ शकते. कारण का जो पाऊस पडत आहे तो पाऊस पडत नाही आणि वेळेवर होत नाही. म्हणून वृक्षवल्ली अशी लावण्यासाठी तुकाराम महाराज तेच म्हणलेत, कारण वृक्षवल्ली आम्हास सगळे सोयरे वनचरे सुस्वरे गात्या वेली पक्षीनी सर्व. कारण तुकाराम महाराजांनी त्याला सुद्धा म्हणले, कारण वृक्षाला मानले ते. कारण वृक्ष कसे आहेत की बाबा पहिलेपासूनच वृक्षापासूनच असणारा उंच गेलं तर ते असणारा आभाळ खेचलं जातं खाली आणि पाऊस खाली पडतो. हे त्याचं महत्त्व वृक्षाचं ते आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे वृक्षापासून ऑक्सिजन असणारा सगळ्यात श्रेष्ठ असणारा ऑक्सिजन मिळतो दिवसा, आणि दिवसा ऑक्सिजन मिळायला मला सर्वाला ऑक्सिजनची गरज आहे. आणि संध्याकाळी नायट्रोजन सोडलं किंवा ऑक्साईड सोडेल काय सोडणार, पण दिवसा जे आहे तो ऑक्सिजन घेतो. आणि मग त्या वृक्षामुळे काय होतं, ऑक्सिजन सगळ्याला मिळालं, सगळं लोक पुष्ट राहतं, आनंदी राहतंय, वातावरण स्वच्छ राहतंय. आणि तेच वृक्ष आपल्याला फळं आहेत, फुलं आहेत, पुष्प आहेत, सगळी देणगी जी मिळते ते सगळी वृक्षापासून मिळते. म्हणून आमच्या भजनी मंडळासुद्धा पहिल्यापासून वृक्षाचा अतिशय छंद आहे आणि त्याला ते आवडतो. म्हणून सर्व आमच्या गावातर्फे दिंडीत हा वृक्षवेलीचा भाग घेतला आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि तसंच त्याप्रमाणे ग्रामसेवक सदस्य, सरपंच सगळ्यांनी सुद्धा भाग घेऊन ग्रामसेवकांनी हे उत्सव केला, ह्याच्याबद्दल मला अतिशय आनंद आहे आणि त्यांचा मी आभार मानतो. एवढे म्हणून माझं बोलून संपवतो.
दत्तात्रय बनसोडे, सीताई सामाजिक संस्था उमरेगव्हाण यांचा संस्थापक आहे. आज जे आपल्या जिल्ह्यामध्ये अभियान चाललेलं आहे हरित धाराशिव अभियान, यासाठी लोकसहभागातून व आपल्या ग्रामपंचायत कार्यालय उमरेगव्हाण यांनी अतिशय उत्तम नियोजन केलेले ते गावाला वारकरी संप्रदायाचा जो वारसा लाभलेला आहे त्यातून आपण दिंडी काढून आज वृक्षारोपण 3000 वृक्षारोपण हे 10 गुंठ्यामध्ये करत आहोत. यासाठी आपण सीताई सामाजिक संस्थेतर्फे आज पूर्ण येणाऱ्या सर्व शासकीय कर्मचारी असतील विभागातील व ग्रामस्थासाठी व शाळकरी वर्गासाठी आज अल्प उपहाराची व चहाची सोय करण्यात आलेली आहे. यशस्वी अभियान आम्ही सर्व गावकरी व ग्रामस्थ मिळून करत आहोत व सर्व आलेल्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो.
नमस्कार सर, मी ग्रामविकास अधिकारी श्री व्यंकट सुरवसे, ग्रामपंचायत उमरेगव्हाण.
आपल्या या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी असा उपक्रम केला की जिल्ह्यातून हरित धाराशिव एक उपक्रम केला. त्या उपक्रमातून आम्ही घनदाट वृक्ष लागवड करत आहोत. त्याकरिता आम्हाला मोलाचे साहेब माननीय वरपे विलास साहेब यांचे, तसेच जाधव साहेब, तसेच आपल्या पठाण मॅडम, आमचे सामाजिक संस्थेचे किरण बनसोडे सर, गावातून वृक्ष लागवडीचे साठी दिंडे घेऊन आलेले आमचे विजयकुमार सर, असे सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळं आहे कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने यशस्वी करू शकलो. धन्यवाद.
मी.